शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पहिली फवारणी सुरू आहे. तर पहिल्या फवारणीसाठी आम्ही दोन ते तीन औषधांचं मिश्रण वापरलेलं आहे, कारण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सोयाबीन काही भागामध्ये पिवळं पडलेलं आहे व याची पानेसुद्धा कुरतडल्या गेलेली आहे. तर आम्ही या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट, त्यानंतर झिनेब आणि त्याचबरोबर सायपरमेथ्रिन व क्लोरोपायरिफॉस यांचं मिश्रण वापरलेलं आहे. तर झिनेब जे आहे तर हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, म्हणजेच बुरशीनाशक आहे. याचा वापर बुरशी न लागण्यासाठी करतो आपण. आणि त्यानंतर याच्यात क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिनचं जे मिश्रण आहे ते मार्केटमध्ये हमला या नावानं मिळत आहे. आणि तिसरा वापरला आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, ज्यामध्ये ग्लुकोमिक नावाचं बाजारात आहे. तुम्ही कोणतंही तुम्हाला हवं ते घेऊ शकता. तर अशा प्रकारे आम्ही तीन औषधांचं मिश्रण हे वापरलेलं आहे. आणि वरून जे आहे तर त्यामध्ये एक स्टिकर देण्यात आलं होतं, तर हे स्टिकर वापरलेलं आहे. तर या चार गोष्टी आम्ही घेतलेल्या आहे. प्रत्येकाचा डोज चाळीस मिली प्रतिपंप चाळीस मिली प्रतिपंप असा घेतलेला आहे, म्हणजे एकशे वीस मिलीचं एकंदरीत हे मिश्रण.